गेल्या वर्षी भारतभरात भटक्या आणि पाळीव कुत्र्यांचे तब्बल सदतीस लाखांहून अधिक हल्ले नोंदवले गेले. कुत्र्यांच्या हल्ल्यांची ही वाढती संख्या बघता Goa, Kerala, तमिळनाडू या राज्यांनी आपापल्या पातळीवर नियम बनवायला सुरुवात केली आहे. सुप्रीम कोर्टानंही आता यामध्ये स्वतःहून लक्ष घातलंय. काय आहेत हे नियम आणि त्यांची अंमलबजावणी होईल का, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. भारतात भटक्या आणि पाळीव कुत्र्यांच्या हल्ल्यांचा प्रश्न हा सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा झालाय. दोन हजार चोवीस मध्ये भारतात सदतीस लाखांहून अधिक कुत्र्यांच्या हल्ल्यांच्या घटना नोंदवल्या गेल्या आणि चोपन्न जणांचा rabies मुळे मृत्यू झाला. हे दुसरं कुणी नाही तर खुद्द केंद्रीय मत्स्य पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री एस पी सिंग बघेल यांनी अलीकडेच लोकसभेत सांगितलं. हल्ला झालेल्या पीडितांमध्ये पंधरा वर्षांखालील मुलांची संख्या पाच लाखांहून अधिक आहे. भटक्या कुत्र्यांची आणि काही पाळीव कुत्र्यांच्या जातींची समस्या किती गंभीर आहे हे या आकडेवारीवरून लक्षात येतं. तसं पाहिलं तर भारतात नागरिकांना कुत्र्यांपासून संरक्षण देणारे कायदे अस्तित्वात आहेत, पण तरीही अंमलबजावणीमधील त्रुटी किंवा इतर कारणांमुळे कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या लोकांची संख्या मात्र वाढतेच आहे. Animal birth control A B C rules twenty twenty three नुसार भटक्या कुत्र्यांची नसबंदी आणि rabies विरोधी लसीकरण करण्याची तरतूद आहे. याच नियमांमध्ये रस्त्यावरील प्राण्यांना खाद्य देण्याबाबत मार्गदर्शक तत्वही आहेत. भारतीय दंड संहितेनुसारही कुत्र्याच्या हल्ल्यामुळे मृत्यू किंवा गंभीर जखम झाल्यास कारवाई होऊ शकते. परंतु प्रॉब्लेम असा आहे की हे नियम केवळ पाळीव कुत्र्यांनाच म्हणजे त्यांच्या पालकांनाच लागू आहेत. दुसरीकडे रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांच्या कृत्यांची जबाबदारी कुणावर टाकायची हा प्रश्न आहे. खरं म्हणजे त्यांच्या नियंत्रणाची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांवर आहे. कुत्र्यांची नसबंदी, लसीकरण करणं आणि त्यांना आश्रय देणं ही त्यांची जबाबदारी आहे. राष्ट्रीय rabies नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गतही आरोग्य मंत्रालयाने अँटी rabies क्लिनिक्स स्थापन करणं, लसी उपलब्ध करून देणं आणि rabies मुक्त शहर असे उपक्रम राबवणं अपेक्षित आहे. परंतु निधीच्या आणि संसाधनांच्या अभावामुळे या सगळ्याची कितपत अंमलबजावणी होते हे आपण पाहतो आहोतच. गेल्या वर्षी एकट्या Karnataka त साडेतीन लाखाहून अधिक कुत्र्यांच्या हल्ल्यांच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. Kerala मध्ये देखील हा आकडा तीन लाखांच्या वर आहे. ही झाली दोन हजार चोवीस ची आकडेवारी. पण दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पाच महिन्यातही Kerala मध्ये एक लाख पासष्ट हजार लोकांवर कुत्र्यांनी हल्ले केले आहेत, तर सतरा मृत्यू नोंदवले गेले आहेत. त्यामुळेच राज्य सरकारांनी नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन नियम बनवायला सुरुवात केली आहे. Goa त पर्यटकांवरील होणाऱ्या हल्ल्यामुळं भटक्या आणि पाळीव कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे अलीकडेच Goa सरकारनं Goa Animal Breeding and Domestication Bill pass केलंय.
या विधेयकानुसार Goa सरकारला कोणत्याही प्राण्याच्या जातीला धोकादायक घोषित करण्याचा अधिकार असेल. अशा प्राण्यांचं प्रजनन, पालन आणि आयात यावर पूर्णपणे बंदी असेल. या प्राण्यांच्या मालकांना तीस दिवसात त्यांच्या प्राण्यांची नोंद करणं आणि साठ दिवसात त्यांची नसबंदी करून घेणं बंधनकारक असेल. या नियमांचं उल्लंघन केल्यास पंधरा दिवस ते तीन महिन्यांपर्यंत तुरुंगवास, पन्नास हजार रुपये दंड आणि सामुदायिक सेवा बंधनकारक आहे. याच सोबत या पाळीव प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी किंवा मृत झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाईची तरतूदही केलेली आहे. याशिवाय Goa मध्ये स्थानिक पंचायतींना विशेष निधी दिला जाणार आहे. तसंच काही गावांमध्ये स्वयंसेवी संस्थांसोबत भागीदारी करून लसीकरण आणि नसबंदी मोहिमांना गती दिली जाणार आहे. तमिळनाडूमध्येही याच धर्तीवर नियम करण्यात आले आहेत. Karnataka नं दोन हजार बावीस मध्ये मानवी रेबीजला Karnataka साथरोग नियंत्रण कायद्याअंतर्गत नोंदणीकृत रोग म्हणून घोषित केलं. त्यामुळे आता Karnataka तील सर्व रुग्णालयांमध्ये रेबीजच्या प्रकरणांची नोंद करणं बंधनकारक झालंय. Kerala सरकारने अलीकडेच गंभीर आजारी आणि रेबीजग्रस्त कुत्र्यांचं दयामरण म्हणजे युथनेशिया करण्यास परवानगी दिली आहे. हा निर्णय Prevention of Cruelty to Animals Rules twenty twenty थ्रीच्या अंतर्गत घेण्यात आलाय. नोंदणीकृत पशुवैद्यकीय तज्ज्ञानं तो प्राणी गंभीररित्या जखमी आहे किंवा त्याला जिवंत ठेवणं क्रूर ठरेल असं प्रमाणित केलं तर त्याला दयामरण देता येईल अशी ती तरतूद आहे. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये नगरपालिका स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन नसबंदी आणि लसीकरण कार्यक्रम राबवत असतात. गेल्या काही वर्षात मुंबई महानगरपालिकेनं जागरूकता मोहीमही सुरू केली आहे. उत्तर प्रदेशात लहान मुलांवरील हल्ल्यांच्या वाढत्या घटनांमुळे लखनौ आणि कानपूर इथं नसबंदी मोहिमांना गती देण्यात आली आहे. स्थानिक प्रशासनानं कुत्र्यांना पकडण्यासाठी विशेष पथकं नेमली आहेत. दिल्लीत भटक्या कुत्र्यांचा प्रश्न हाताळण्यासाठी नसबंदी आणि लसीकरण कार्यक्रमांसोबत नागरिकांना तक्रार नोंदवण्यासाठी हेल्पलाईन नंबर सुद्धा सुरू केलेला आहे. याशिवाय दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारनं Pitbull Terrier, Tosa Inu, Dogo Argentino, American Bulldog, Boerboel, Kangal, Russian Shepherd, Rottweiler अशा तेवीस धोकादायक कुत्र्यांच्या जातींच्या आयात, विक्री आणि प्रजननावर बंदी घातली आहे. नुकतीच सुप्रीम कोर्टानं दिल्लीतल्या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या रेबीजच्या घटनांच्या बाबतीत स्वतःहून दखल घेतली आहे. टाइम्स ऑफ India च्या City Hounded by Strays and Kids Pay Price या अहवालातल्या चिंताजनक तथ्यांवरून कोर्टानं ही कारवाई केली आहे. विशेषतः लहान मुलं आणि वृद्धांवर होणाऱ्या हल्ल्यांवर लक्ष केंद्रित करत याचिका दाखल करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत.
महानगरपालिका, राज्य सरकार आणि आता सुप्रीम कोर्ट ज्या पद्धतीने या प्रश्नाची दखल घेताना दिसतायत, त्यावरून ही समस्या किती गंभीर आहे हे सिद्धच होत आहे. पण या प्रश्नावर फक्त कायदे करून तोडगा निघेल का, हा प्रश्न आहे. कारण यातील अनेक नियमांना त्या त्या राज्यातील प्राणी कल्याण संघटनांनी विरोध केलाय. या संघटना सरकारच्या या निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याची शक्यताही आहे. प्राणी हक्क कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की नसबंदी आणि लसीकरण कार्यक्रम प्रभावीपणे राबवणं हा अधिक मानवीय उपाय आहे. त्यामुळे भूतदयेपोटी वैयक्तिक आणि संस्थात्मक स्तरावर काम करणारे लोक या नियमांच्या अंमलबजावणीत आडकाठी करतात असं एका बाजूला दिसतं. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांना खायला घालणारे लोक त्यांनी माणसांवर केलेल्या हल्ल्यांची जबाबदारी घेतात का, हा प्रश्नच आहे. शहरातील सोसायट्यांच्या आवारात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला म्हणून रहिवाशांनी तक्रार केली तर त्या कुत्र्यांना न्यायला आलेल्या गाडीला अडवणारे देखील त्याच सोसायटीमधले रहिवासी असतात. हा अनुभव शहरांमध्ये नवीन नाही. त्यामुळे प्राण्यांसाठी काम करणाऱ्या संघटना, अंमलबजावणी करणारी व्यवस्था, प्राणी पाळणारे लोक या सगळ्यांनी पाळीव आणि भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांच्या बाबतीत काही मूलभूत गोष्टींवर समान पातळीवर येण्याची गरज आहे. तरच या येऊ घातलेल्या नव्या कायद्यांना आणि नियमांना काही अर्थ राहील.